कोकणात पुढील चार दिवस पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. मुंबई, Pune, कोल्हापूर आणि साताऱ्यातही पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, Pune, कोल्हापूर, साताऱ्यातही पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्याकडून आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणात पुढील चार दिवस महत्त्वाचे असतील. पुढील चार दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा. मुंबई, Pune, कोल्हापूर, साताऱ्यातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, पुण्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते, काय अधिकची माहिती?
अ, अगदी बरोबर आहे. Pune वेधशाळेने जो आहे तो हा अंदाज पुढील चार दिवसांसाठीचा व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. वीस तारखेपर्यंत जे आहे ते कोकणाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. कोकणातील रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, येथे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो वीस तारखेपर्यंत, अशा प्रकारची शक्यता जी आहे ती हवामान विभागाने वर्तवलेली पाहायला मिळते. तर मुंबई असेल, Pune असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल या जिल्ह्यांना देखील जोरदार पावसाची हजेरी जी आहे ती लागू शकते, अशा प्रकारचं मत हवामान विभागाने मांडलंय. तर पालघर, पालघर, ठाणे आणि मुंबई याला अलो येलो अलर्ट जे आहे ते या जिल्ह्यांना हवामान विभागाने सध्या दिलेला पाहायला मिळतोय. पुण्याला देखील येलो अलर्ट असेल तर कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जो आहे तो हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे अतिदक्षता घेण्याचं आव्हान देखील हवामान विभागाने केलेलं आहे. कारण का सध्या तरी ऑरेंज अलर्ट असेल किंवा अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी नसेल त्या भागात देखील काही काळानंतर बदल होतात आणि अचानक मोठ्या सुमारास पावसाची सुरुवात होते. त्यामुळे काळजी घेण्याचं आव्हान जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. कारण का आपण जर मागील काही दिवसांमध्ये पाहिलं तर कमी वेळामध्ये अधिकचा पाऊस पडण्याच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार घडलेल्या आहेत आणि कोणताही अंदाज व्यक्त न करता हे सगळं घडलेलं होतं. त्यामुळे हवामान विभागाने जे आहे ते दक्षता घेण्याची माहिती जी आहे ती सगळ्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर इतर जे सेन्सिटिव्ह भाग आहेत त्या भागांमध्ये देखील अतिदक्षता घेण्याचं आव्हान हवामान विभागाच्या वतीने करण्यात आले.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.